त्याला लागूनच मग काही चित्रणं खोदून केलेली आहेत. जसं की इथे एक आकृती आहे जी आता झिजल्यामुळे नक्की काय आहे हे सांगणं कठीण जातं. तिथून पुढे आपण आलो, मध्ये मध्ये काही आकृती असाव्यात असं जाणवतं, पण ते आता झिजलेले आहेत. बरेच कातळशिल्पांच्या इथे नैसर्गिक प्रवाहांमुळे पण तसं जाणवत असतं. पण जी कातळखोद चित्र असतात त्यांची बाजूची जी बॉर्डर खोदलेली असते ती बऱ्यापैकी रुंद असते, जवळपास 1 इंच वगैरे इथे तरी आहे. त्यामुळे तशा असल्यामुळे तसं दिसतं. आता इथे हे मत्स्य स्वरूप पूर्णपणे माशाची आकृती पूर्ण व्यवस्थितपणे इथे दिसते आपल्याला. तर या झऱ्याला लागूनच अशा माशांच्या आकृत्या जवळपास थोड्याफार खोदलेल्या आपल्याला बघायला मिळतात. असंच ह्या पटाच्या बाजूला आलो आपण की इथे एक पूर्ण जवळजवळ लाईफ साईज ज्याला म्हणतात, म्हणजे मूळ त्या प्राण्याच्या जवळपास साईजमध्ये असेल असा एक डुक्कराची आकृती आपल्याला बघायला मिळते. हा पूर्ण डुक्कर आपल्याला बघायला मिळतो. थोडीफार झीज असली तरीसुद्धा ह्या बाजूला इथे त्याचं तोंड आणि खाली पाय अशी पूर्ण आकृती, शेपटी सुद्धा दिसते तिकडे, अशी आपल्याला बघायला मिळेल. आणि तिथून खाली आल्यानंतर उपळे कातळ शिल्पाचं वैशिष्ट्य म्हणता येईल असं. आता katalshilp पूर्वीपासून शब्द तोंडात बसलाय, आता तर खरा परिभाषेनुसार संशोधकांनी कातळ खोद चित्र म्हटलं पाहिजे असा खरा तर म्हटलेलं जे योग्य आहे असं नक्कीच म्हणता येईल आपल्याला असं परिभाषेमध्ये. इथे जेव्हा आपण येतो तेव्हा कॅमेऱ्यात आपण नीट दिसते का बघू, पण आता हा इथे तुम्हाला एक चौकोन छोटासा तयार झाल्यासारखा दिसत असेल. हा पुढे लांबपर्यंत गेलेला आहे आणि जर इथे नीट बघितलं तर इकडे सुद्धा तुम्हाला आकृती दिसेल, खूप रुंद अशी खोदलेली आहे, जवळजवळ एक वीत इतकी त्याची बॉर्डर रुंद अशी खोदलेली आपल्याला बघायला मिळते. आणि अशी तिकडपर्यंत तर ही एक मोठी पक्षाची आकृती आहे. एवढा मोठा पक्षी स्वरूपातलं तरी खोदचित्र बहुधा फक्त उपळे या गावातल्या खोदचित्रातच आहे. हे इथे त्याचं तोंड आहे, तिकडेही पंखांचा तो भाग गेलेला आहे आणि इकडे सुद्धा गेलेला आहे. तर असं जर आपण बघितलं तर जवळपास रुंदी आत्ता मोजली जरी नसली तरी जवळपास 20 फुटापर्यंत सुद्धा जाईल, इतकी मोठी ह्या कातळखोद शिल्पाची रुंदी आहे. तर असं हे उपळ्यातील katalkhodshilp विस्तृत अशा जागेवरती इकडे वेगवेगळ्या प्रकारात पसरलेलं आपल्याला बघायला मिळतं.